दिल्लीमध्ये भरणाऱ्या या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी अनेक लोककलावंत हे महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं जे सादरीकरण आहे, त्यांची जी लोककला आहे ती या ठिकाणी सादर केली जाते. आपल्यासोबत नाशिक जिल्ह्याहून आलेले हे चोपादार आहेत. सर, काय सांगाल, ही संस्कृती नेमकी काय आहे? खरं तर अनेक महाराष्ट्रीयन लोकांना हे माहित नाहीये, या संदर्भात काय सांगाल?
महाराष्ट्र ही संतांची भूमी, तसं उत्तर प्रदेशमध्ये देव आहे, तसे महाराष्ट्रामध्ये संत आहे. संत देवाची भेट घालायची म्हटली तर संतांच्या अगोदर भेट करते. संत भेटी बहु अवघड, म्हणून जीव आपला संतांशी लागला पाहिजे. म्हणून नामदेव महाराजांनी पंजाब आपलं गाठवलेले, महाराष्ट्र ते पंजाबपर्यंत आपलं नाव गाजवलेले. म्हणून महाराष्ट्र ही संतांची भूमी असल्यामुळे संपूर्ण जगाला महाराष्ट्र ही दिशा देत असते. आलं लक्षात? त्यानंतर त्या ठिकाणी आपले चार ठिकाणी जे महामेळा भरतात, कुंभमेळा भरतात, त्यापैकी एक कुंभमेळा नाशिक इथं भरतोय. आलं लक्षात? आणि
अगदी. पण हे सगळं होत असताना आपण जे वारकरी वारी सोहळा निघते, पार पडते, त्या ठिकाणी नियंत्रणाचं सगळं काम तुम्ही पाहत असता, एकूणच त्याविषयी काय सांगाल?
आमच्याकडे नियंत्रण हा शब्द नसतोच. प्रत्येक जण हा आपल्या वारीमध्ये आला तो प्रत्येक जण शिस्त पाळत असतो. आणि ही वारी म्हणजे ही देवाची वारी असते आणि देव आपल्या भेटणे आपण भेट देवासाठी भेटण्यासाठी येतो. तो देव स्वतः आपल्या भेटण्यासाठी येतोय. सावता महाराजांना देव कधीच गेला नाही भेटायला, पण सावता महाराजांच्या घरी देव भेटायला आलेला आहे. ही काय आख्यायिका आहे. म्हणून संत हे देवाच्या घरी जात असतात आणि देव संतांच्या घरी येत असतो, म्हणून एकमेकांची भेटी होत असते. बहु अवघड आहे. आला, मग तुम्हाला एक अभंग म्हणतो सांगतो मी. म्हणून मग का वाचे म्हणता गंगा गंगा, सकळ दोष जातील भंगा, सकळ दोष जातील भंगा, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, कुशावरती स्नान करता, कुशावरती स्नान करता, त्याचं राहण कैलासी, त्याचं राहण कैलासी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्याची नाही गणना, त्याच्या पुण्याची नाही गणना, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
नक्कीच, धन्यवाद. खूप खूप सुंदर. आपल्यासोबत कीर्तनकार देखील आहेत. बाबा, काय सांगाल, एक महाराष्ट्राची लोकपरंपरा जपण्याचं आपण काम करताय, आज दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरतंय, काय भावना आहेत सध्याच्या?
माझे नाव श्री सुखदेव विठोबा सांगळे. माझा विना पूजनाचा कीर्तनात कोणत्याही ठिकाणी विना घेण्याचा अधिकार आहे. मी पुरा महाराष्ट्रभर हिंडतो. माझे नाव सुखदेव विठोबा सांगळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. या पंतप्रधान मोदीजी साहेबांनी आणि तमाम जनतेचं विचार मनात घेऊन त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, त्याबद्दल त्यांचे अनेक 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 उत्तम आशीर्वाद, त्यांना आरोग्य आरोग्य, आयुष्य, सुख समाधानाचं भरभराटीचं यशवंत जावो. त्यांच्या हातून आजपर्यंत 3 वेळा पंतप्रधान माझ्या आयुष्यात कोणीही झालेलं नाही आणि त्यांनी जे देश पाहिले ते कोणत्याही पंतप्रधानानं, मुख्यमंत्र्यांना पाहिलेलं नाही. ते पंतप्रधान नसून ते शिवाचा साक्षात अवतार आहे. जसे शिवाजी महाराज हर हर महादेवांचा अवतार होता, तसे मोदीजी साहेब शिव शिव अवतार आहे. त्यांना कोणीही मागं हटू शकत नाही. त्यांची नीती एकदम गंगामयवाणी आहे, कृष्णमयवाणी आहे. जय महाराष्ट्र, जय भारत माता की जय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर लोककलावंतांनी, या कलाकारांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. साहित्यिक देखील या संमेलनासाठी आलेले आहेत. सर, काय सांगाल? बर, साहित्यिक आहेत इथे.
होगा हो
बर, या ठिकाणी मराठी साहित्य संमेलन भरते, काय वाटतंय?
खूप आनंद होत आहे. जसं प्रयागराजमध्ये कुंभमेळा आहे सर्व साधू संतांसाठी, इथे साहित्यिकांसाठीचा कुंभमेळा आहे. आणि तेव्हा तलवारीचं युद्ध होतं, आता लेखणीचं युद्ध आहे आणि वैचारिक युद्ध हे झालीच पाहिजे. तर नितळ प्रवाहामध्ये जो गढूळ प्रवाह आलेला असतो तो गढूळ प्रवाहाला दूर सारणं खूप गरजेची गोष्ट असते. बऱ्याचदा असं होतं की विद्रोह म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहणं, पण ते तसं नसतं. साहित्यिकांना बऱ्याचदा विद्रोह म्हणजे फक्त प्रतिष्ठा म्हणजे प्रस्थापित असतात, त्यांच्या विरोधात काहीतरी बोलणं, संतांच्या देवाच्या विरोधात बोलणं किंवा देशाच्या पंतप्रधानाच्या विरोधात बोलणं म्हणजे विद्रोह नाही. तर ज्या काही आपल्या रूढी परंपरा आहेत त्यामध्ये काही अंधश्रद्धा किंवा जे गढूळपणा मिसळलेला आहे त्याच्या विरोधात लेखणं लिहिणं म्हणजे माझ्या अर्थाने विद्रोह वाटतो. आणि मला या कवी संमेलनात निमंत्रित कवी म्हणून लातूरमधून बोलवल्याबद्दल खरं तर अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे मी धन्यवाद व्यक्त करते आणि आपल्या वाहिनीचे धन्यवाद.
नक्कीच. ताई, काय सांगाल एकंदरीतच? खरं तर साहित्य वर्तुळात आपण पाहतो साहित्य किती चोखंदळ असतात आणि टीका टिप्पणी करणं हे त्यांच्या म्हणजे अगदी ते असतं.
अगदी बरोबर आहे.
पण आता हे साहित्य संमेलन निर्विवादपणे पार पडेल किंवा कुठलीही टीका होणार नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकंदरीतच काय सांगाल?
अगदी अगदी. खरं सांगितलं तर संस्कृतमध्ये असं एक सुभाषित आहे, साहित्य संगीत कलाविहीन हा साक्षात पशु पुच्छ विषणा. म्हणजे प्रत्येक माणसाला कशाचा तरी पिस, कशाचा तरी छंद, कशाचा तरी व्यासंग असला पाहिजे आणि तो साहित्यातला असेल तर फारच चांगला. 64-65 कलांमधली एखादी एक कला जर आपण जगलो तर या साहित्य संमेलनातनं आपल्याला आवडीची जी कला आहे ती साहित्याच्या मार्फत, कविकट्ट्याच्या मार्फत आपण जर जपली तर आपण अभिव्यक्ती करतो आणि अभिव्यक्तीची कला ही सर्वात आनंद देणारी अशी कला आहे. आणि म्हणून साहित्याच्या प्रांगणामध्ये आपण सगळेजण आनंद मन मुराद लुटूयात. या 3 दिवसांमध्ये भरपूर या ठिकाणाहून आपण दिल्लीवरनं घेऊयात आणि आपल्या प्रत्येक गावांमध्ये जाऊन हे सगळे वेचलेले जे आनंदाचे क्षण आहेत ते आपण इतरत्र वाटूयात.
आपल्यासोबत सरहद महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. सर, काय सांगाल, या संपूर्ण साहित्य संमेलनाचं संयोजन आपण करताय, तर एकंदरीतच कशा पद्धतीनं यंदाचं हे साहित्य संमेलन होणार असं तुम्हाला वाटतं?
की साहित्य संमेलन हे सरहद संस्थेनं आयोजित केलेलं आहे. त्याचा प्राचार्य या नात्याने मी आपणास सांगू इच्छितो की मराठी भाषेची जी अस्मिता आहे ही मोदीजींनी त्याला अभिजात दर्जा देऊन परिपूर्ण केलेली आहे. दिल्लीमध्ये येऊन मराठी भाषेची अस्मिता व्यक्त करता यावी हा त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची अस्मिता ही भारतभर जावी, मराठी भाषेची ओळख व्हावी आणि मराठी भाषेमधलं साहित्य, त्यातले साहित्यिक हे सगळे भारताला, जगाला कळावेत ही त्याच्या पाठीमागची मुख्य भूमिका आहे. हे साहित्य संमेलन आहे ते उत्तमच या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे आणि ते उत्तम प्रकारे पार पडेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि त्याच्यातून सर्व साहित्यिकांना, रसिकांना आणि मराठी भाषिकांना, अभाषिकांना आनंदच मिळेल याची आम्हाला मनोमन खात्री आहे. तर हे संमेलन आम्ही या ठिकाणी आयोजित करण्याच्या पाठीमागचा आमचा हा मुद्दाच असा हेतू आहे.
खरं तर हा साहित्य संमेलन म्हणजे हा एक अनोखा ठेवा आहे आणि तो प्रत्येक मराठी माणूस जपण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे यासोबतच हे सगळे साहित्यिक, कलाकार, कलावंत, लेखक, कवी, प्रकाशक या सगळ्यांचं सांगड घालणारं हे साहित्य संमेलन आजपासून ते 3 दिवसापर्यंत हे साहित्य संमेलन दिल्लीतल्या Talkatora या स्टेडियममध्ये पार पडणार आहे. एकूणच सगळीकडे या संमेलनाविषयी एक आनंदाचं भावना आणि आनंदाचं वातावरण आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. Vishwajit Bhalerao, BakharLive, Delhi.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.